राजकारण करणाऱ्या महाविकास आघाडीचा.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील चवदार तळे येथे आज दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी महिला अत्याचाराप्रकरणी महाविकास आघाडीच्या नेत्यांची दुतोंडी भूमिका उघड करण्यासाठी आणि बदलापूर प्रकरणातील पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी भाजपच्या वतीने आयोजित धरणे आंदोलनात भाजपचे नेते आमदार प्रवीण दरेकर यांनी आंदोलनात सहभागी होत महाविकास आघाडीच्या नेत्यांची दुतोंडी भूमिकेचा निषेध केला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद पाडण्याचा प्रयत्न बदलापूर येथील झालेल्या मुलींवरील अत्याचाराच्या निषेधार्थ केलेल्या जन आंदोलनाच्या वेळी करण्यात आला. उबाठा, Congress, शरद पवार राष्ट्रवादी हे सर्व या योजनेला मिळणाऱ्या उदंड प्रतिसादाला धास्तावलेले आहेत. त्यामुळे त्यांनी बंदचे आवाहन केल्याचा माझा आरोप आहे. महाराष्ट्राचे मणिपूर होत असल्याचे भाकीत शरद पवार यांनी केला होता. त्यामुळे सामाजिक अशांतता, असुरक्षितता पसरते आहे. त्यामुळे हा योगायोग आहे की नियोजित डाव आहे अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होत आहे. यांच्या या हिंसक प्रवृत्ती निर्माण करण्याला महाराष्ट्रातील जनतेने बळी पडू नये याची मी आवाहन जनतेला करतो व शांतता राहावी यासाठी प्रार्थना करतो. बदलापूर येथील झालेली घटना दुर्दैवी असून त्याचे समर्थन कोणीही करणार नाही. सरकारने तातडीने आरोपीला अटक केली. निष्काळजी दाखविलेल्या अधिकाऱ्यावर कारवाई करत त्यांचे निलंबन करण्यात आले. तसेच या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी विशेष तपास पथक निर्माण केले. तसेच सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक करण्यात आली. सरकारने ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या केल्या असून विरोधी पक्ष हे त्या घटनेचे राजकारण करत आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या अडीच वर्षाच्या कालावधीत एकूण अकरा घटना घडल्या, परंतु आम्ही कधी आंदोलन केले नाही व कधी राजकारण केले नाही. महिला सुरक्षेसाठी घेतलेल्या वाहनाचा वापर हा निर्भया पथकासाठी न करता मंत्र्यांनी आपल्या सुरक्षेसाठी वापरली. युपीएचे सरकार असलेल्या ठिकाणी दोन हजार चार ते दोन हजार चौदा या कालावधीत अनेक घटना घडल्या आहेत, त्याची मी यादी देतो. या विरोधी पक्षनेत्यांना त्याची लाज देखील वाटत नाही व झालेल्या एका घटनेचे राजकारण करत आहेत. अशा घटनांचा राजकीय उपयोग करायचा हे निंदनीय आहे, याचा आम्ही धिक्कार करतो. याच्या जाणीवा संवेदना मेलेल्या आहेत, म्हणून जाणीवा जागर या खऱ्या संवेदना आम्हाला आहेत. आम्ही एवढ्या घटना घडल्या तरी त्याचे कधी राजकारण केले नाही, आंदोलन केले नाही, असे यावेळी प्रवीण दरेकर यांनी सांगितले. यावेळी मोठ्या संख्येने भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला.
सत्याग्रह चवदार तळ्याचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी केला.
आणि मूलभूत हक्कांचा जागर बाबासाहेबांनी या सत्याग्रहाच्या माध्यमातून केला आणि आज संविधानालाच या ठिकाणी महाविकास आघाडी मानायला तयार नाही. खरं म्हणजे आजचा कार्यक्रम जी नौटंकी चिमुरडीच्यावर जो काही प्रसंग झाला तो दुर्दैवी आहे, त्याची निंदा आम्ही करतो, संपूर्ण महाराष्ट्र करतोय. परंतु त्या प्रसंगाच्या आड राहून एक दळभद्री आणि घाणेरडं राजकारण आपल्या राजकीय स्वार्थासाठी जे महाविकास आघाडी करतंय आणि तुमच्या कालावधीमध्ये म्हणजे ते चार ते चौदा सालामध्ये दहा वर्षात या देशामध्ये अशा प्रकारच्या किती घटना झाला त्याची यादी मी तुम्हाला देणार आहे, जी मी आणली सोबत. उद्धव ठाकरेंच्या कालावधीमध्ये जे जे प्रसंग झाले ते या ठिकाणी आम साकीनाक्याची घटना असेल, वर्ध्याची घटना असेल, चंद्रपूरची घटना असेल, पुण्याची पिंपरी चिंचवडची घटना असेल, दिशा सालियनसारखी जिची हत्या झाली तिला आत्महत्या म्हणून काय काय उपद्व्याप केले, या सगळ्या गोष्टींची चिरफाड या निमित्तानं आम्ही करणार आहोत. आणि तुमच्यापेक्षा आमच्या संवेदना जागरूक आहेत.